नगर जिल्ह्यातून हद्दपार केलेल्या गुंडांकडून या हद्दपारी आदेशाचा भंग करत ते लपून छपून नगर शहर परिसरात वास्तव्य करत असल्याचे समोर आले आहे. अशा गुंडांची पोलिसांनी धरपकड सुरू केली असून या मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखेने 2, कोतवाली पोलिसांनी 1 आणि नगर तालुका पोलिसांनी एका गुंडाला पकडले. या चौघांच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कोतवाली पोलिसांना गुरुवारी 8 फेब्रुवारीला डायल 112वर एका व्यक्तीने फोन करून तोफखाना पोलिसांनी नगर जिल्ह्यातून हद्दपार केलेला गुन्हेगार आकाश उर्फ अक्षय जिजाराम साबळे, राहणार रामवाडी अहमदनगर, हा समता कॉलनी विनायक नगर बुरुडगाव रोड येथे आले असल्याची माहिती दिली. ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत रात्रगस्त घालणारे पोलीस नाईक अविनाश वाकचौरे आणि पोलीस कॉन्स्टेबल सूरज कदम यांना सदर ठिकाणी कारवाईसाठी पाठवले. पोलिसांनी तातडीने तेथे जाऊन आरोपी प्रकाश साबळे याला पकडले. त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सूरज कदम यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान कलम 188 तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951चे कलम 142 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दुसरी कारवाई नगर तालुका पोलिसांनी केली. जिल्ह्यातून हद्दपार केलेला गुन्हेगार दीपक मुरलीधर घायमुक्ते, राहणार देऊळगाव सिद्धी तालुका नगर, हा हद्दपारी आदेशाचा भंग करून शुक्रवारी 9 फेब्रुवारीला सकाळी देऊळगाव सिद्धी येथे त्याच्या राहत्या घरी आला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना मिळाली. त्यांनी कारवाईसाठी पथक पाठवले. या पथकाने सकाळी 6च्या सुमारास त्याला पकडले. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल बाळू चव्हाण याच्या फिर्यादीवरून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कोतवाली आणि MIDC police ठाण्याच्या हद्दीत दोन वेगवेगळ्या कारवाई करून दोघांना पकडले. कोतवाली हद्दीत बुरुडगाव रोडवर श्रीरामनगर येथे विकास दिलीप खरपुडे वय 26 याला राहत्या घरी शुक्रवारी 9 फेब्रुवारीला दुपारी 3:45च्या सुमारास पकडण्यात आले असून त्याच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ते MIDC police ठाण्याच्या हद्दीत शिंगवे नाईक गावात हॉटेल अनिकेत समोर हद्दपार गुन्हेगार गोरख गजाबापू करांडे उर्फ काळू डॉन, राहणार देहरे तालुका नगर, याला गुरुवारी 8 फेब्रुवारीला सायंकाळी पकडण्यात आले असून त्याच्यावर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.